नमस्कार, स्वाद अन्नपूर्णा या आपल्या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण कोल्हापुरी पद्धतीने झणझणीत चुलीवरच्या मटणाची रेसिपी पाहणार आहोत. हे मटण अगदी चवीला अप्रतिम लागतं. आपण इथे पाट्या वरवंट्याचा वापर करून हे मटण तयार करणार आहोत. पाट्या वरवंट्यावरती तयार केलेलं वाटण चवीला अगदी अप्रतिम लागतं. सुरुवातीला आपण चूल पेटवून घेऊया. चूल चांगली पेटत आली की आपण ह्याच्यावरती लोखंडी तवा ठेवून घेऊ व तव्यामध्ये 1 चमचा तेल घालून घेते मी. आता आपण इथे खडे मसाले घेतलेत थोडेफार, दालचिनी, लवंग, मिरे, मसाला वेलदोडा, स्टार फूल, 2 चमचे पांढरे तीळ व 1 मोठा चमचा धने घेतलेत. हे आपलं चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. 2 ते 3 मिनिटांमध्ये आपला हा मसाला भाजून तयार होतो. तर एका प्लेटमध्ये हा सर्व मसाला काढून घेतला आहे मी व ह्याच चुलीमध्ये 2 मोठे कांदे व 1 खोबऱ्याची वाटी घालून घेतली आहे. मी इथे सुके खोबऱ्याचा वापर केला आहे. व पुन्हा एकदा चुलीवरती मी एक डिचकी ठेवून घेतली आहे. डिचकीला शाडू माती लावून घेतली आहे, जेणेकरून डिचकी जळणार नाही. व थोडंसं तेल घालून एक बारीक चिरलेला कांदा व टोमॅटो घालून घेतला आहे. तेलावरती आपल्याला चांगलं हे परतवून घ्यायचं आहे. पाव चमचा हळद घालून घेतली आहे. 2 ते 3 चमचे आलं लसूण पेस्ट घालून घेतली आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. आता आपण जे अर्धा किलो मटण घेतलेलं आहे ते घालून घेऊया. मटणाला चांगलं 7 ते 8 मिनटं आपण परतवून घेणार आहोत. मिठाचं पाणी सुटेपर्यंत आपण मटण वाफवून घ्यायचं आहे आपल्याला. मी आता वायलावरती पाणी गरम करायला ठेवलं आहे. शक्यतो गरम पाण्याचाच वापर करा, जेणेकरून मटण शिजायलाही मदत होते व मटणाला चवही छान येते. तर आपण याच्यामध्ये पाणी घालून मटण शिजायला ठेवून दिलं आहे. तोपर्यंत आपण जे खडे मसाले भाजून घेतलेत त्याचं वाटण तयार करून घेऊया पाट्या वरवंट्यावरती. सुरुवातीला हे कोरडंच वाटून घ्यायचं. आता आपण जे खडे मसाले घेतलेत ते थोडेसे वरवंट्याच्या साहाय्यानं आपल्याला कुटून घ्यायचे आहेत, जेणेकरून वाटायला मदत होईल. एकसारखं हा सर्व मसाला आपण वाटून घेणार आहोत. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं. आता आपण जे चुलीमध्ये कांदे भाजण्यासाठी घातले होते त्याचे टरफलं काढून घेतलेत मी व त्यांनाही थोडंसं कुटून घ्यायचं वरवंट्याच्या साहाय्यानं. व जे खोबऱ्याची वाटी घेतली आहे तीही अशाच प्रकारे आपण कुटून घेणार आहोत. जर आपल्याला खोबरं किसणीवरती किसून घ्यायचं असेल तरी तुम्ही किसून घेऊ शकता, काही हरकत नाही. चांगलं बारीक असं करून घेतले मी ह्याला. आता सुरुवातीला पाणी न घालताच हे वाटण थोडं वाटून घ्यायचं. वाटल्यानंतर थोडंसं पाणी लागेल तसं थोडं थोडं घालून घ्यायचं व चांगलं बारीक असं हे वाटून घ्यायचं. जितकं बारीक वाटता येईल तितकं तुम्ही वाटू शकता. 15 ते 20 मिनिटांमध्ये हे वाटण अगदी तयार होतं वाटून.
आता आपला हा सर्व मसाला वाटून तयार झालेला आहे. एका बाजूला मी करून घेते सर्व मसाला. थोडीशी कोथिंबीर घेते मी, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, एक आल्याचा तुकडा घेतला आहे, तोही चांगला आपण बारीक असा वाटून घेणार आहोत. आलं लसूण व कोथिंबीर घातल्यामुळं आपल्या वाटणाला छान चव येते. तर हे सर्व पुन्हा एकदा एकत्र करून हा मसाला वाटून घ्यायचा आहे, जेणेकरून अगदी चव छान येते, एकजीव होतो आपला हा सर्व मसाला. तर आपला हा मसाला वाटून तयार झालेला आहे. आता हा सर्व मसाला एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया व तो पाट्या वरवंट्याला जो मसाला चिटकला आहे तो थोडंसं पाणी घालून आपण स्वच्छ करून घेणार आहोत. हे पाणीही आपण ह्या मसाल्यामध्येच घालून घेणार आहोत. अगदी थोडंसं पाणी घालून पाटा वरवंटा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. जास्तही पाणी घालायचं नाही, नाहीतर आपलं वाटण पातळ होऊ शकतं. अलगद हाताने हे सर्व पाणी आपण ह्या मसाल्यामध्ये काढून घेतले. आता आपण चेक करून बघूया आपलं मटण कितपत शिजलेलं आहे. मी आता आपल्याला चेक करून दाखवते. चुलीवर शिजवल्यामुळं मटण अगदी अर्ध्या तासामध्ये चांगलं शिजून तयार होतं. पाहू शकता छान असं आपलं हे मटण शिजलेलं आहे. मी आता हे सर्व पळीच्या साहाय्याने एका भांड्यामध्ये काढून घेतले मटण. आपल्याला जेवढा रस्सा लागेल तेवढं तुम्ही रस्साला गरम पाणी घालून वाढवू शकता. मी आता कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घेतलंय. एक बारीक चिरलेला कांदा, पाव चमचा हळद व 2 चमचे आलं लसूण पेस्ट घालून घेते. हे चांगलं तेलावरती आपल्याला परतवून घ्यायचं आहे. चांगलं परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये कोल्हापुरी पद्धतीने तयार केलेला कांदा लसूण मसाला घातला आहे. मी ते 2 ते 3 चमचे घालून घेतलेला आहे. आपल्याला जसं तिखट लागतं तसं तुम्ही घालू शकता. मी इथे एक मोठा चमचा मटण मसाला घातला आहे. जर आपल्याकडे मटण मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाल्याचाही वापर केला तरी काही हरकत नाही. जे आपण आता वाटण तयार करून घेतलं होतं त्याच्यातलं थोडंसं वाटण मी घालून घेतलं आहे व चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं आहे. जे आता शिजवून घेतलेलं मटण होतं ते सर्व ह्याच्यामध्ये मिक्स घालून पुन्हा एकजीव असं करून घेऊया. आपल्याला जर कोरडं मटण हवं असेल तर तुम्ही अळणी रस्सा नाही घातला तरी चालेल. मला थोडीशी ग्रेव्ही हवी आहे म्हणून मी ते अळणी रस्सा एक पळी घालून घेतलेला आहे व पुन्हा एकदा हे सर्व मिक्स करून घेतलं आहे व थोडीशी वरून कोथिंबीर घालून घेते मी. कोथिंबीर घालून 5 ते 7 मिनटं आपण ह्याला झाकून ठेवणार आहोत, जेणेकरून आपल्या मटणाला चांगलं तेल सुटेल. पाहू शकता तुम्ही आपल्या मटणाला चांगलं तेल सुटलेलं आहे व झणझणीत असं आपलं चुलीवरचं मटण तयार झालेलं आहे. आता पुन्हा एकदा मी भांड्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेतले, 2 चमचे आलं लसूण पेस्ट घालून घेते, 2 ते 3 चमचे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला चांगला तेलावरती आपल्याला परतवून घ्यायचा आहे. हे सर्व पाव चमचा हळद घालून घेते मी. आता आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते घालून घेऊया व चांगलं तेल सुटेपर्यंत आपण हे तेलावरती परतवून घेणार आहोत. जितकं तुम्ही वाटण तेलावरती परतवाल तितकी आपल्या रश्श्याला चांगली चव येते. रश्श्याला थोडंसं वाटण कमीच घालायचं, जेणेकरून रस्सा अगदी पिण्यासाठी योग्य तयार होतो.
एकसारखं हलवून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही आपल्या वाटणाला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता आपण हे सर्व वाटण आळणी रश्श्यामध्ये घालून घेऊया. मी इथे ही डिचकी थोडी मोठी झाल्यामुळं मी मातीच्या भांड्यामध्ये हे सर्व काढून घेतलेलं आहे. मातीच्या भांड्यामध्ये नॉनव्हेज केल्यामुळं अगदी चवीला अप्रतिम लागते व रश्श्याला काही वेगळीच चव येते. तर मी हे मातीच्या भांड्यामध्ये हा रस्सा काढून घेतलेला आहे व चांगला त्याला उकळी काढून घेते. खळखळून आपल्याला हे उकळी काढून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व मसाला अगदी व्यवस्थित असा शिजला जाईल. जाळ थोडासा कमीच करायचा, नाहीतर ते उतू जाऊ शकतं. खळखळून उकळी काढल्यामुळं रश्श्याची चव चांगली येते. एकसारखं हलवून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला ह्याच्यावरती कट जाणवणार नाही, पण जसजसा रस्सा थंड होईल तसा तो अगदी लाल बुंद असा रस्सा तयार होतो. पळीच्या साहाय्याने एकसारखं हलवून घेऊया आपण. चवीला तर अगदी हा रस्सा अप्रतिम लागतो. आपण याच्यामध्ये कमी मसाल्यांचा वापर केला आहे. तर मी आपल्याला एकदा मिक्स करून दाखवते. पाहू शकता रस्सा आपला किती छान असा तयार झालेला आहे. अगदी खळखळून उकळीही आलेले आहे. आता आपण बाकीचे तयारी करून घेऊया. पाहू शकता तुम्ही आपल्या रश्श्याला किती छान असा रंग आलेला आहे. अगदी कोल्हापुरी पद्धतीचा झणझणीत चुलीवरचा रस्सा तयार झाला आहे. आता आपण ताटामध्ये हे सर्व वाढून घेऊया. मी आता तांबडा रस्सा काढून घेतला आहे एका वाटीमध्ये. पाहू शकता रश्श्याला किती छान असा रंग आलेला आहे. मटण ही एका प्लेटमध्ये मी काढून घेते. मटण ही अगदी झणझणीत तयार झालेलं आहे. चवीला तर अगदी अप्रतिम लागते ही रेसिपी. आता वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आहे मी. थोडासा कांदा व लिंबू घेतला आहे. मी गरम गरम तांदळाची भाकरी तयार करून घेतली इथे. आपल्याला जर आवडत असेल तर तुम्ही तांदळाची किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर हे कोल्हापुरी झणझणीत मटणाची रेसिपी ट्राय करू शकता. मग कशी वाटली आपल्याला कोल्हापुरी मटणाची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.